दादा, तू अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलेस.
आता मायला जेवण म्हणजे ना नाद नादा मायला एक नंबर आहे, जगात भारी आहे आणि नाद करती ही महाराष्ट्राची दुनियादारीच्या मायला. सायली, जेवण कसं वाटलं?
एक नंबर भाऊ.
अरे बोंबला, सगळ्यांनी यायचंय जेवायला. कुठे यायचंय?
हॉटेल तिरंगा.
तिरंगा.
तिरंगाला.
तिरंगा.
अरे अरे, अरे, जेवण म्हणजे लय भारी.
अरे दादा, एवढं नियोजन.
भैया ढकल रे.
रामकृष्ण हरी भाऊ. तिरंगा हॉटेल नेहमी रील्स मध्ये बघणारी आज प्रत्यक्षात बघते. आज बंदच ठेवलं होतं का?
नाही, श्रावण महिन्यामध्ये सगळे शांतच असतंय की.
अच्छा, म्हणजे व्हेज पण नाही चालू.
वेळ चालू आहे की, पण काय झालं, आमच्या इथं हॉटेल चिटकून एक पूल आहे, पूल गेला वाहून, म्हणजे त्यामुळे आपण इतकं लांब आलो, नाही तर आपल्याला लय जवळ आहे मधनं यायला.
हा.
ठीक आहे, बसा की. हे पाणी बॉटल आणा. लाईट बघतो. बसा की.
बस अवधूत बस.
बस दादा.
हा, हा, चला की, या, या.
काय मॅडम?
आपण आलो आहोत आज तिरंगा हॉटेल यांचे हॉटेल बघण्यासाठी. आपला शो होता अं, परांडा येथे, तर दादा आपल्याला भेटला. मला चला हॉटेल बघून यावं, एवढा रीलवर आपल्या फेमस आहे, सारखा नाद करते काय नाद करते काय. चला म्हणलं दादाला भेटून येऊयात. आपला मराठी माणूस आहे हा. एक अभिमानाची गोष्ट आहे.
का अवधूत?
मस्त वाटतंय आणि अं, ज्या व्यक्तीला आपण रीलवर पाहिलं आणि अं, मी खरंच मोठा फॅन आहे दादाचा. नाद करतीत का नाद करती का, पण आता नाद करायला तिरंगा हॉटेलवर आम्ही आलेलो आहे. सायली ताई आणि मी नाद
या, सांगू.
ते वार असेल.
आणलं का? हा हा हा.
हो. इथं जास्त.
श्रावण महिन्यातच बरं मला जमलं यायला.
बरं आहे हा.
बस ते.
आणि सा- सांगितलं तर दादा येणार नाही, दादा येणार नाही,
हे कुठं काढायचं? लाईट लाव रे. एक मिनिट समोर. इकडे बघा, इकडे. कमेंट करत असते तुमच्या व्हिडिओला, तुमच्या व्हिडिओला कमेंट करत असते मी.
मला कॉपीराईट देणार का तो? काय माहित, पाहिलं नाही बरं का दादा, पण मी लाईक करतो मी तुझ्या गोष्टींना, पण तुझाच मी डायलॉग घेतला.
तुम्ही ज्या ज्या व्हिडिओमध्ये नाद करते का मला, त्या त्या व्हिडिओला माझी नाद करते काय कमेंट.
पण पाय जमिनीवर आहे. एवढे अं, सगळ्या महाराष्ट्रामध्ये कुठेही कुठे असं आता त्या वेलनेस सेंटरला पण आमचे व्यायाम करतात. नाद करते काय, व्यायामला यायला पाहिजे, व्यायामला यायला पाहिजे.
या डायलॉगांना प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात वेड लावले डायलॉगने. आपला मराठी माणूस एवढ्या पुढे गेला आणि धाराशिवचं नाव एवढं मोठं कर, कुठलंही नाद करते का आता धाराशिव. खरंच खूप छान वाटलं दादा.
मी पण धाराशिवला राहिला होतो, गणेश नगर, गणेश नगर, खाजानगर.
बरोबर बरोबर.
हा.
बस.
जेवताय ना?
हा आलोय आज. मी काही नॉनव्हेज नाही खायला आली आहे,
माय काय.
चार्जिंग लागली लागली का?
पण बरं वाटलं घरी आपल्या मराठी माणसाला भेटायची इच्छा होती.
ते लागली का?
म्हटलं चला एवढा महाराष्ट्राला वेड लावलाय त्या दादाला पण भेटून यावं. योगा असा आम्ही पर्सनली येणारच होतो, पण तो पण तिथे ओपनिंगच्या ठिकाणी आला. म्हणलं दादा चल तुझ्या हॉटेलला आपण व्हिजिट देऊया, तर मग आलोय आम्ही. नशीब असं होतं,
हं.
कोण नसतं ते असं व्हिडिओ काढत काढत बोललो, ती प्रत्येक व्हिडिओमध्ये तीच घेत गेलो म्हणून नाद करते काय, नाद करते काय, सगळं असं.
हा. हं.
आणि ते कमेंट यायला लागले व्हिडिओ नाद करते काय ते, त्यामुळे पुन्हा ते प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतच गेलो मी, ते लोकांना आवडलं ते.
हा.
छान वाटलं पण.
मॅडमने बी घेतलेलं लई वेळा नाद करते काय.
तू बघ मग मी तुझा आला का ट्रेंडिंगला नाद करते काय?
मी तुम्हाला असं
मी चालूच केला शो मध्ये नाद करते काय.
मी मध्ये नाद करते काय शो बुकिंग करावं लागते, मी बघितलं तुमचं.
पाच पाच दहा दहा हजार पब्लिक असतं शोला, तेवढ्या लोकांपुढं
आता आपण करू ना दादा इथं दोन तीन दादा आपण
काढू की बाहेर.
कसं होतं जेवण मॅडम?
एक नंबर. मी काय नॉनव्हेज नाही खात, पण श्रावण चालू आहे दादाकड श्रावणात बंद आहे प्रॉपरली नॉनव्हेज. व्हेज थाळी चालू आहे, श्रावणी थाळी चालू आहे. चार पाच भाज्या आलेत, पोट भरून खाल्ला मी आज.
ए भाई.
नाद करते काय आज आपल्या खास महाराष्ट्राला वेड लावणाऱ्या महाराष्ट्राच्या लाडक्या सायलीताई आवर्जून खास व्हेज खाण्यासाठी आल्यात श्रावण थाळी. त्यांना विचारा क्वालिटी क्वांटिटी कशी वाटली.
एक एक म्हणजे एकच नंबर होती भाऊ. मला असं मी हॉटेलमध्ये कधीही गेले तरी मी हॉटेलचं खात नाही, मला घरून डब्बा येतो. पण आज मी पोट भरून खाल्लं, कारण चपाती माझ्या घरची घरची असल्यासारखी लागली आणि भाजी जास्त मसाले बिसाले काही नव्हते, अशी मला ही व्हेज थाळी मिळाली. खरंच खूप छान वाटलं की ही थाळी, हे हॉटेल तिरंगा हॉटेल फक्त मटणासाठी प्रसिद्ध आहे, पण मी म्हणते तुम्ही श्रावण थाळी एकदा खायला यायलाच लागतंय.
नाद करते काय यावंच लागतंय. नाद करते काय आज आपल्याला अवधूत दादा त्यांच्या शब्दात सांगतील जेवणाची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटली व्हेज जेवणाची.
आता मायला जेवण म्हणजे ना नाद नाजा मायला एक नंबर आहे, जगात भारी आहे आणि नाद करती ही महाराष्ट्राची दुनियादारीच्या मायला. सायली जेवण कसं वाटलं?
एक नंबर भाऊ.
अरे बोंबला, सगळ्यांनी यायचंय जेवायला. कुठे यायचंय?
हॉटेल तिरंगा.
तिरंगा.
तिरंगाला. अरे अरे अरे, जेवण म्हणजे लय भारी. नाशिक में झेल नहीं, धाराशिव में रेल नहीं, तिरंगा होटल से टकराना कोई मामूली बच्चों का खेल. आगा गा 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 गा.
यावंच लागतंय.
यावंच लागतं,
दादा, तू अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलेस. कुठलंही आता पार्लर असू दे किंवा दुकान असू दे, खाण्याचा असं स्टॉल, कुठलाही कुठलंही आता दुकान म्हटलं तर नाद करते काय यायलाच लागते. हा डायलॉग फेमस झाला आहे. तू एवढा मोठा आता उद्योगपती झालास, मी म्हणेन की काय सांगशील की तू लोकांना आता तू आता फॉर्च्युनर बुक केलेस दादू, इथं प्राध्यापकाला जरी घ्यायचं म्हणलं तर तो स्विफ्ट चालवेल. सॉरी राग येईल, पण हे तेवढंच सत्य आहे.
तर कसं आहे माहिती आहे का, कुठलाही व्यवसाय करताना म्हणजे आपली क्वालिटी क्वांटिटी तर ठेवावंच लागते आपल्याला. पण मी म्हणेल की शंभर टक्के तरुणांनी सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे, कारण की सोशल मीडियावर तुम्ही जितकं ॲक्टिव्ह राहाल तेवढं तुमच्या व्यावसायिक जीवनात ॲक्टिव्ह राहील.
आता खरंच छान वाटलं की आपला मराठी माणूस पुढे जातोय, की रील आणि इंस्टाग्राम मुळे आपले मराठी लोक खूप मोठे पाऊल टाकतात, की कोणी कपड्याचा उद्योग चालू केलाय, कोणी चहा टाकतंय, कोणी आता बरेच लोक हॉटेल टाकतायत. आपला मराठी माणूस पुढे जातोय, तर भावांनो की त्यांना मागं ओढायचं काम तुम्ही कधीच करू नका. आपला मराठी माणूस पुढे जातो ना, त्याला आम्हीच प्रोत्साहित करू करूयात आपण आणि आपला मराठी माणूस पुढे नेऊयात. अख्खा महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आहे,
नाद करते काय
यायलाच लागते.
यायलाच लागतंय. धन्यवाद दादा, खूप छान वाटलं आज हॉटेल तिरंगाला आले.
धन्यवाद.
योगा असा की विचार तर केलाच होता यायचा म्हणून, पण योगा असा की दादाच माझ्या तिथं आला, जिथं मी दादालाही इन्व्हाइट
हां हां
तारा पान शॉप.
केलं होतं आणि तिथं पण आला म्हणून म्हणलं चला दादा आपण येऊयात जाऊयात. आणि दादानी खूप छान पाहुणचार केला, खूप छान जेवण होतं. दादा तुझी अशीच क्वालिटी जपून ठेव आणि असाच मोठा हो, आणि लवकरच रेंज रोवर घे आणि मला बोलव.
धन्यवाद.
क्या बात है.
ओके, नक्कीच.
<laughs>
नाद करती कायचे मालक तर फेमस झालेत, पण पाठीमागची मेहनत म्हणजे हे हे लोक आहेत. एवढी सगळी पाठीमागची मेहनत दाखव रे महेश एकदा की केवढी ह्या तिरंगाच्या पाठीमागे एवढी बॅक स्टेजला कामं करतात, ह्यांच्यामुळे हॉटेल चालतं. हा दादा मेन आचार्य अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावतो बरं का.
हा हा हा
ह्याने डायलॉग नाही लावलं, ह्याने खाऊन लावलं. हा बनवतो आचारी. दादू काय वाटतं रे, एवढं सर्वांचं तू जेवण बनवतो, रोज एवढे कट केलेली मटनची भाजी बनवतो?
नाही, फक्त मालकाचं बी खूप मेहनत आहे किंवा मालकाने जे काय केलं ते त्यानं शिकवलं मालकानं. मी आज तीन साडेतीन वर्ष झालं मालकापाशी आहे. मालका स्वभाव चांगला आहे बाबा, प्रत्येक गोष्टीला मालकाचं प्रोत्साहन असतेच. असं नाही की बाबा मी स्वतः हे करतोय बाबा, सर्व सर्व तर मालकाला श्रेय श्रेय सगळं, बाकी काय विषय नाही. धन्यवाद.
दादू तू भाजी करतो, तू भाजी करतो का करतो?
ते करतात सगळं.
आधी पण तू करायचंस आणि मग तुला शिकवलं.
हा.
हां.
अच्छा, म्हणजे गुरु हेच. मला काय वाटतं दादू माहितीये का की हे ठेवलंय तो नाही, म्हणजे तुझी मेहनत आहे सगळी, तू सगळ्यांना शिकवलं. एवढा मोठा परिवार चालणं ही अशक्य गोष्ट आहे. एका माणसाने काय होत नाही. बघा तुम्ही की किती लोक इथे दादानी दादासोबत कामं करतात, ह्याच्यावरूनच कळतं आपला मराठी माणूस पुढे चाललाय. दादा मला खूप अभिमान वाटतो की तुम्ही आज रील स्टार झालात, उद्योगपती झालात. असंच आपल्या महाराष्ट्राच्या लोकांना खाण्यातून वेड लावा. बाकी देवाचरणी हेच प्रार्थना, तू अजून मोठा हो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. बाबा जरा आली
ऐ.
यो बाबा, हे कोण राहिलंय का?
ठीक आहे.